टेस्ट बघा आणि गर्दी बघा.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही बघू शकता, तर आज आपण आलो आहोत पिंपरी चिंचवड इथे, ते साने चौकामध्ये आलेलो आहे आपण. स्वाद दालचा राईस बघू शकता, स्वाद दालचा राईस, दालचा राईसचे ओनर आहेत, तर त्यांच्याकडनं पूर्ण माहिती घेऊ. आणि दालचा राईस त्यांनी वीस रुपयाला देतात, फक्त वीस रुपयाला दालचा राईस बघू शकता तुम्ही. तर चला यांच्याकडनं माहिती घेऊ काय काय भेटतं त्यांच्याकडे. त्यांच्याकडे असा दालचा राईस आहे, गरिबांना परवडणारा, श्रीमंतांना आवडणारा असा दालचा राईस आहे. वीस रुपयामध्ये काय भेटतो, वडापाव सुद्धा भेटत नाही वीस रुपयाला, तर दालचा राईस देतात. तर बघू शकता, तर यांच्याकडे आणि गर्दी पण भरपूर असते. किती वाजता ओपन करता तुम्ही?
सकाळी सात वाजता,
सकाळी सात ते
संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत.
संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत असतं. आणि येण्यासाठी ऍड्रेस काय आपल्या इथं?
साने चौक.
साने चौक, पिंपरी चिंचवड साने चौक इथे. Pure veg Solapuri special dalcha rice.
इथला दालचा राईस म्हणजे एक नंबर आहे. टेस्ट बघा आणि गर्दी बघा. याच्या पुढे बिर्याणी सब फेल आहे आपली.
तुम्ही हमेशा येता का?
आम्ही हमेशा येतोय, दिवसातून दोन तरी वेळा येतोच.
तर मित्रांनो, आपण पण स्वाद घेणार आहेत दालचा राईसचा, तर बघूयात कशी टेस्ट आहे. टेस्ट करायला घेतलेला आहे. दालचा राईसची क्वालिटी एक नंबर आहे. आणि मग अशी गर्दीच बघून तुम्ही ओळखला असाल की दालचा राईस किती चालतो यांच्याकडे. आणि क्वालिटी एक नंबर आहे. याच्या पुढं नॉनव्हेज फेल आहे. एक नंबर दालचा राईस आहे. असं दालचा राईस कधीच कुठंच खाल्ला नसेल.
चार बजे बना को रखे ना.
दालचा राईसची क्वालिटी म्हणजे एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. भरपूर स्पेस आहे आतमध्ये बसून खाण्यासाठी.
दुसरा गरम राईस येतात.
येते ना? हा. बऱ्याच प्रमाणामध्ये लोक पार्सल आवडीने घेऊन जातात.
हाँ, बोले तो दो किलो और बढ़ाने बोले.
पार्सलसाठी वेगळं काउंटर आहे आणि टेबल देण्यासाठी वेगळं काउंटर आहे यांच्याकडे.
म्हणजे ॲक्च्युली तो असं म्हणजे स्वादिष्ट आहे आणि भरपूर आम्ही पण लाभ घेतो आणि ते भरपूर काही माझे मित्र व मैत्रीण पण येतात. खूप छान.
वीस रुपयाला वीस रुपयाला भेटतो राईस.
हो, खूप छान आहे.
वीस रुपये.
हो, आणि जास्त पण कॉस्ट नाही आहे, आहे रेट पण आहे व्यवस्थित आणि खाण्याला पण एकदम स्वादिष्ट आहे. दोन तीन प्लेट खाल्ले तर माणूस दिवसभर जेवणाची पण गरज नाही, असा एकदम सॉलिड आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे यांच्याकडे स्वाद दालचा राईसची क्वालिटी तुम्ही बघितलेली आहे. तर चला परत भेटू नेक्स्ट व्हिडिओसोबत.